वेंगुर्ल्यात एक असं लोकेशन आहे जिथे तुम्हाला मातीची भांडी सगळ्यात उत्कृष्ट मिळतात आणि खूप सुंदर अशी भांडी मिळतात. मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये तर मिळतात, पण क्वालिटीची मिळतात. सो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळं पाहता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की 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 बघा. किती सुंदर गोष्ट आहे ना ही.
म्हणजे ते पण तुम्ही झाडं लावू शकताय त्याच्यामध्ये. हां, लावू शकताय.
ह्याच्यामध्ये झाडं पण लावू शकतो ना. हे मस्त आहे परडी. पर्स म्हणून सुद्धा मी माझ्यासारखी पोरगी घेऊन जाऊ शकते मुंबईत. मस्त आहे ना, म्हणजे एक नंबर आहे. हे काय प्राइस आहे ह्याची? हे
ताट आमच्याकडे बनवलंय आणि हे पेंटिंग माझ्या मुलाने बनवलंय.
क्या बात आहे, मुलगा पण एकदम भारी क्रिएटिव्ह आहे.
हो.
आणि हे पण तुम्ही विकता असं रुखवतीत वगैरे ठेवायला भारी आहे ना.
हे बघा. हो. हो, ठेवायला चांगलं आहे.
हे लॅम्प आहे का?
लॅम्प आहे.
Light lamp.
हो, लाईट लॅम्प.
आणि ते लावल्यावर असं सुंदर त्याची नक्षी दिसत असेल ना.
हो, वर आम्ही लावले आहेत ते असे वेगवेगळ्या कलरमध्ये बल्ब लावले, त्याच्यामध्ये ते अतिशय सुंदर दिसतंय हे बघा.
ओके, हा सुंदर, भारी. कसला भारी बाऊल आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण जेवण ठेवू शकतो, म्हणजे डाळ वगैरे सगळं ठेवू शकतो.
हो, ठेवू शकताय.
पण हे वापरायचं कसं, म्हणजे पाण्याने वगैरे धुवू शकतो का जेवण?
पाण्याने धुवू शकता, फक्त त्याला साबण लावायचं नाही, लिक्विड लावायचं नाही. ठेवायचं.
कोकणात जे सगळे इन्फ्लुएन्सर आपल्याला मातीची भांडी दाखवतात ते मी ऐकलं इकडनं घेतात.
हो. हो हो, पूजा मॅडम इकडनंच घ्यायच्या हल्ली त्या.
पूजा म्हणजे red soil स्टोरीवाल्या.
हो हो हो.
येस, बघा म्हणजे इकडे एवढं प्रसिद्ध आहे हे दुकान. सो जर तुम्ही येणार असाल कोकणात तर ह्या दुकानातच या आणि इकडनं खरेदी करा. बाकी याबाबतचा मोठा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या यूट्यूब आणि फेसबुकवर पाहू शकता. बाकी या व्हिडिओचे डिटेल्स आम्ही कॅप्शनमध्ये दिले आहेत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी lokmat sakhiच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा.